नमस्कार, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला मग आज आहे ना मी सकाळी सकाळी उठल्यानंतर आहे ना पाठीमागे आली शेण काढायला गायचे. तर बघा इथे शेणखत टाकलेले तर त्याच्यातून खूप अशा वाफा निघू राहिले. म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर तरी करावं. थंडी बी खूप आहे तरी शेणातून बघा खूप साऱ्या वाफा निघू राहिले. भरपूर असं शेणखत टाकलेलं आहे तर पूर्ण गंजांतून वाफा निघू राहिले. म्हणते शेणामध्ये ना उष्णता राहते म्हणून वाफा निघता. बघा सकाळचं वातावरण पण खूप भारी वाटतंय. सकाळी सकाळी मला सूर्यदेवाचं पण दर्शन झालंय छान असं. त्यानंतर आहे ना पाठीमागेच गाईला पण बांधलंय, मग ते तिला बी चारा ठेवलाय आवून ड्रममध्ये. नाही लवकर चारा ठेवला का ती अशी माणसासारखी हंबरडा फोडते. मग आम्ही ना गवताची कुट्टी करून आहे ना असं ड्रम करेल गाईसाठी खाण्यासाठी, म्हणजे खाली पण सांडत नाही, ती पूर्ण चारा पण खाऊन घेते ड्रममधला. एक मोठं टिपडंच आणलं होतं, तेच मधोमध कापले आणि त्याचे ड्रम बनवले तिला चारा खाण्यासाठी. आता आहे ना इथे ना मी कुंदाचं झाड लावलेलं आहे, ते बघा कसं फुलांनी बहरलेलं आहे. हे ना गजऱ्याचेच फुलं आहे. मग आम्ही आम्ही ना कुठं जायचं असलं का नेहमी गजरे बनवतो. आणि त्याच्याच शेजारी ना आडुळशाचं झाड आहे बघा हे. याची पानं जर खाल्ली ना खोकलाच राहून जातो, पण खूप कडू रा कडू असतं हे पान, पण मग खाल्ल्यावर खोकलाच राहतो. त्यानंतर आहे ना मला श्रीच्या शाळेत पण जायचं. श्रीने ना बोलवलं होतं शाळेत का मम्मी तुला शाळेत बोलावलं आहे, के वाय सी करायची. मग आता मी आले श्रीच्या शाळेमध्ये. श्री अजून अंगणवाडीतच जातोय. बघा इथे मराठी शाळेची मस्त सकाळी सकाळी ना परिपाठ चालू आहे अकरा वाजता. आम्ही गेल्यानंतर परिपाठ चालू आहे तर मग पसायदान सुरू होतं. मग त्यानंतर आहे ना श्री श्री त्यांना काही आज बाहेर आणलं नव्हतं परिपाठाला, ते आतमध्येच होते. टीचर बोलल्या का आज त्यांना काही बाहेर नेलं नाही मी. मुलांचा परिपाठ बघितल्यानंतर आपलेच जुने दिवस आठवतात. आपण पण असेच शाळेत जायचो, आपला पण परिपाठ असाच व्हायचा शाळेमध्ये गेल्यानंतर. परिपाठ ऐकून मन असं प्रसन्न झालं होतं शाळेमध्ये गेल्यानंतर. श्री ना आज सकाळी खूपच रडत होता, मम्मी तू माझ्यासोबतच चाल का आज टीचरांनी बोलवलंच. तो जातच नव्हता, पण मग मी बोलले की तू लवकर तू आधी जाय शाळेत, मग मी माझा आवरल्यावर येते शाळेमध्ये. मग आता आले मी श्रीच्या वर्गात आले इथं. बघा श्री त्यांचा अभ्यास चालू आहे. मॅडम त्यांचा अभ्यास त्यांना कोणाला अभ्यास देत होत्या, कोणाला शिकवित होत्या एक दोन काढायला. अभ्यास झाल्यानंतर छान असे मुलांनी गाणे म्हटले. बघा तुम्ही पुढे गाणे झाल्यानंतर लगेच जेवणासाठी पण बसवले त्यांना. बघा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा.
ए बाई थांब गं.
नाही, आता कोणतं गाणं म्हणत होत्या? हा हा, म्हणा दोघी जणी हळूहळू. व्हेरी गुड, छान म्हणतो. पण मग त्या सगळ्यांचं जवळजवळ पाठ झालंय, पण एवढी गर्दी करते का प्रत्येकाला वाटतं का मी म्हणायचं. हा, जोरात. हा, आपल्या ताटाच्या पाया पडा सगळ्यांनी. हम्म. ताटाच्या पाया पडा, करा सुरुवात जेवायला.
त्यानंतर आहे ना मला माहेरी पण जायचं होतं. मग आम्ही ना पाच सहा वाजता निघालो. बघा सूर्य कसा मावळायला चाललाय, तर खूप छान असं वातावरण दिसू राहिलं. नारळाची झाडं, सूर्य मावळताना लालसर झालेला आहे मस्त. खूपच भारी दृश्य होतं. म्हटलं थोडासा व्हिडिओ पण काढावा त्याचा. मग आता काढलाय आम्ही. गाडीवरून इतकं भारी वाटत होतं ना दृश्य बघायला. म्हटलं मग चला तुमच्याबरोबर पण थोडंसं शेअर करू व्हिडिओ. त्यानंतर आहे ना पुढे नायगाव आहे. आज शनिवार आहे, मग नायगावचा बाजार पण आहे ना. बघा तुम्ही पण बाजार नायगावचा. त्यानंतर लगेचच आम्ही माहेरी पण पोचलो. माहेरी पोचल्यानंतर छान असा घरात जाताना वास येत होता भारी. म्हटलं चला बरं किचनमध्ये कोण काय करतंय बघूया. तर तिथं बघा माझा भाऊच स्वयंपाक बनवू राहिला आहे. वहिनी कांदे लावायला जाते ना, मग त्याची भाजीची तयारी चालू आहे. आता भाजीचं सर्व साहित्य तो परतून घेऊ राहिला आहे. तो मला म्हणत होता का माझा व्हिडिओ नको काढू बरं का, पण मला काही राहवलं नाही. म्हटलं चला थोडासा व्हिडिओ काढूयाच. मी इकडे भात घातला होता, पीठ मळलं होतं आणि त्याची चालू होती भाजीची तयारी. त्याला ना मटणाची भाजी बनवायची होती. त्याला खूपच छान अशी मटणाची भाजी बनवता येते. तो मोठ्या मोठ्या कारणांच्या सुद्धा भाज्या बनवतो. अशा पण दुसऱ्या भाज्या पण खूप भारी बनवतो तो. बघा इकडं मग माझे भाचे बहीण टी व्ही बघत बसले.
मग आता त्यानंतर त्यांचे मामा पण आले घरामध्ये, मग त्यांचं चालू होतं विचारायचं काम, काय चाललंय काय नाही. बघा माझी मम्मी आहे, तिची पण तब्येत बरी नाही, पण मग करती काम थोडं थोडं. आतमध्ये भाजी चालू आहे तर बाहेर बघा छान अशा चुलीवरती पोळ्या चालू आहे. बघा मग किती भारी भाजी बनली. भाजी का पाहूनच असं तोंडाला पाणी येऊ राहिले. मग परीला पण भूक लागली होती. मग परील परीला बोलले की कुणाल तुम्ही तिघंजण घ्या जेवण. मग त्यानंतर त्यांचे जेवण झाल्यानंतर आम्ही पण जेवण घेतले. आमचा काही व्हिडिओ शूट नाही केला जेवताना. मग जेवण झाल्यानंतर लगेचच भा भावाने बाहेर मस्त अशी शेकोटी बनवली शेकायसाठी. तिकडे नदीजवळ आहे ना, खूप थंडी वाजते तिकडे. मग तो बोलला की या बाहेर मी शेकोटी बनवतो. आम्ही सर्वजण मम्मी, भाचे, भाऊ, माय मिस्टर, परी, वहिनीचे चालू होतं भांडे घासायचं काम. आम्ही सर्वजण मग इथे शेकायला बसलोय आता. तर असा होता व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. Bye bye.